माझी 4 एकर 12 गुंठे जमीन आहे. त्याच्यात मी 25 किलो जवळजवळ 2 एकर, 2 ते 2.5 एकर कोथिंबीर लावलेली आहे. जवळजवळ 12-13 गुंठे मेथी टाकलेली आहे, टरबूज लावलेली आहे काही. त्याच्यात 6 तारखेपासून पाऊस चालू आहे, तर 27 तारखेला इतका जोरदार पाऊस झाला, त्याच्यात कोणी सरकारचा माणूस आलेला नाही पंचनाम्याला आमच्याकडं, आणि मजुरी पण भेटत नाही काढायला. आणि आज अशी परिस्थिती झालेली का पावसाची कोथिंबीर मार्केटला न्यावाला तर 2 रुपये 3 रुपये जोडीने सुद्धा मागत नाही कोणी, ती भाड्याला सुद्धा माग होती. तर काय करायचं आम्ही? आज 50,000 रुपये माझा खर्च झालेला नुसता कोथिंबीरला.
शासनाचा कोणी कर्मचारी तुमच्याकडे आला नाही का?
नाही ना, एक पण नाही अजूनपर्यंत कोणीच, आणि त्या कोणाचाच काही नाही आलेलं.
किती नुकसान, किती रुपयाचं नुकसान झालं?
कमीत कमी आज 2-2.5 लाख रुपयाचं नुकसान कोथिंबीरच आहे माझं नुसतं.
बाकीच्या पिकाचं धरून?
बाकीच्या पिकाचं वेगळं आहे, मुगाचं आहे. मूग हे जवळजवळ आज माझा 2-3 पोत्याची दाण्याची नुकसान झालेली. मूग खुडायला आलेला आहे तर तो पूर्ण फुटून गेलेला आहे पावसाने.
तुमचं नाव काका?
ललित मोहनलाल पारख, बेलगाव तऱ्हाळे.